रंगा, ए रंगा, उठ. सकाळचे 8:30 होत आले. मी जातेय पाटलाकडे पापडाचं पीठ घेरायला. तुझा चहा करून ठेवलाय रे, गरम करून घे. आईच्या हाकेने रंगनाथने डोळे मोठ्या मुश्किलीने उघडले. रात्री झोपायला 2 वाजले. कवितासोबत चॅटिंग. फोन बंद करायलाच तयार नाही. अँड्रॉइडपण तिनेच घेऊन दिलाय. आपल्याकडे कुठे येतील एवढे पैसे? कविताला पैशाची कमी नाही. घरची शेतीवाडी, बाप पुढारी. कशी ही मुलगी आपल्या प्रेमात पडली काही कळतच नाही. नाहीतर आपल्यात आवडण्यासारखं काय आहे? हुशारी आणि गोरा रंग सोडला तर? चेहऱ्यावरची माशी उडत नाही. नियमित उत्पन्न नसल्याने नेहमी तडजोड करण्याची सवय आणि चेहऱ्यावर येणारा समंजस भाव. वडील गावातल्या सावकाराकडे मुनीम. पगार मिळून मिळून काय मिळणार? म्हणून आईलाही कुठे कुठे स्वयंपाकपाण्याला काही मदत करायला जावे लागते. तरी गावातले अभ्यंकर वकील त्याला बोलावून काही लेखी काम आपल्याकडून करून घेतात तर काही पैसे पॉकेटमनीचे सुटतात. उठा रंगनाथ शंभूनाथ कुलकर्णी. तुम्ही अशा भाग्यवान लोकांमध्ये सामील आहात ज्याचा खर्च त्याची गर्लफ्रेंड करते. रंगनाथच्या छातीत एकदम धडधडून आलं. कविताच्या बापाला किंवा भावाला आपल्या प्रेमाबद्दल कळलं तर काय होईल या भीतीने तो उठला. चहा गरम करून घेतला. एम. ए. होऊन 2 वर्षं झाली तरी कुठेच नोकरी नव्हती. एमबीए करायची इच्छा होती त्याची पुण्याला जाऊन. पण कॉलेजची लाख 2 लाख फी कुठून भरणार? सरकारी चांगल्या कॉलेजात प्रवेश घ्यायचा तर तिथे आरक्षण. काय सालं जीवन आहे. ना पैसा, ना नोकरी, ना हिंमत, ना निर्लज्ज मन. आईबापाला मदत करायच्या वयात त्यांच्यावर भार होऊन जगायचं. रंगनाथने पुन्हा तोंडावर पाणी मारलं. नको, ते विचारच नको. तरी कविता एकदा म्हणाली त्याला, रंगा, तू फार निगेटिव्ह विचार करतो. अरे सोड ते विचार. मस्त खा पी, मजा कर. गावाबाहेरच्या हायवेवर मस्त हॉटेल निघालंय बघ. एकदा जाऊ आपण बिअर प्यायला. त्यावर रंगनाथ एकदम गोरामोरा झाला होता. नको गं, कोणी पाहिलं तर काय? शंभूभटाचा मुलगा दारू पितो. त्यावरून खळखळून हसत कविता म्हणाली होती, तुला तुझ्या बापाच्या बदनामीची भीती आहे. माझं काय? मला तिथे बघितल्यावर घरचे जिवंत तरी ठेवतील का? बापरे, कविता म्हणजे हद्दच आहे. रंगनाथने घाईघाईने प्रातःविधी आवरलं. आज कोर्टाला सुट्टी असली तरी अभ्यंकर वकिलांनी त्याला बोलावलं होतं. बहुधा मागचे काही काम असेल. ठीक आहे, काम जास्त असलं तर पैसेही जास्त मिळतील. कोर्टाच्या कामाची फारशी माहिती नसतानाही सुरुवातीला जेव्हा त्याने रंगनाथला कामासाठी बोलावलं तेव्हाच एका गरीब होतकरू ब्राह्मण मुलाला आणि त्याच्या कुटुंबाला मदत करायचा त्यांचा हेतू रंगनाथच्या लक्षात आला. त्यामुळे त्याला जास्तच संकोचल्यासारखं व्हायचं. रंगनाथ तयार होऊन बाहेर पडला. कोपऱ्यावरच्या टपरीवरच्या अन्याने त्याला बोलावलं. कुठे रे रंगा? वकिलाकडे का? हो. अरे लग्न केव्हा करतोयस? इतक्या लवकर? अजून नोकरी नाही, नियमित उत्पन्न नाही. रंगा, माझं लग्न झालं. मागच्या वर्षी मुलगाही झाला. आपल्या बरोबरीच्या उम्याचंही झालंय. अरे बाबा, तुम्हा दोघांनी सरकारी नोकरी.
तुमची गोष्ट वेगळी. आमच्या नशिबात काही खरं नाही नोकऱ्यांचं. रंगा, एखादा धंदा बघ. आपल्या बरोबरीचा पम्या बघ. सुरुवातीला चहाची टपरी टाकली. आता मस्त पोहे भजी पात्रे हॉटेल टाकले. दुकानात गिऱ्हाईक मावत नाही. त्याने तर काही तक्रार केली नाही. जातीची नाही आणि आरक्षणाचीही नाही. खरंय बाबा तुझं. पण एवढी डेअरिंग नाही माझ्यात. अन्याने दिलेला चहा घेत रंगनाथ म्हणाला. अन्याने दिलेली गुटख्याची पुडी त्याने नाकारली. तसा अन्या म्हणाला, खाऊन घे. असाच कुठून मरण्यापेक्षा ते बरं. नको. कॅन्सरने मरण्यापेक्षा कुटून मेलेलं बरं. रंगनाथने हसत त्याचा निरोप तर घेतला पण त्याला परत धडधड होऊ लागली. आपल्याकडून काहीच धड होणार नाही का, ही काळजी त्याला पुन्हा सतावू लागली. अभ्यंकर वकिलाकडे भरपूर काम होतं. तो भराभर कागदं हाताळावेगळी करत होता. तोच कविताचा मेसेज आला. दुपारी 3:30ला गावाबाहेरच्या बागेत भेट. रंगनाथ यावर काही विचार करणार तोवर दुसरा मेसेज आला. अर्जंट काम आहे. रंगनाथच्या चेहऱ्यावर घाम आला. हे काय आता? तिच्या घरी तर कळलं नसेल? रंगनाथचे कामात लक्ष लागेना. अखेर दुपारच्या जेवणाच्या वेळी तो वकिलांना भेटायला मध्ये गेला. आज कोर्टाला सुट्टी असल्याने वकीलसाहेब तिथेच होते. सर, आज दुपारी मी येऊ शकणार नाही. जरा काम आहे. काय काम आहे? रंगनाथने मान खाली घातली. अभ्यंकर वकिलांनी चेहऱ्यावरची नाराजी लपवली नाही. मग म्हणाले, ठीक आहे कुलकर्णी. तुम्ही सिन्सिअरली काम करतात म्हणून आज जाऊन या. खरंतर आज जास्त काम होतं. Thank you sir. रंगनाथने चेहऱ्यावर आणलेला घाम कविताला भेटायला वेळ होता तरी रंगनाथ घरी जेवायला गेलाच नाही. नाहीतर एवढं टेन्शन असताना काय जेवण गेलं असतं? तो एक तास अगोदर बागेत पोचला. बागेत एकदम मागच्या बाजूला विहीर आणि त्याला लागून एक बंद खोली होती. त्या खोलीच्या मागच्या बाजूला तो आणि कविता भेटत. तिथे कोणी येत नसे. धडधडत्या हृदयाने रंगनाथ तिथे बसून राहिला. एक एक मिनिट एक एक तासासारखा वाटत होता. कविताचा अकाउंट्सचा क्लास 3:30ला असायचा. मग आठवड्याला एखाद दिवस क्लासला दांडी मारून ते दोघं भेटायचे. अर्थात बोलण्याचे काम कविताच करायची. अखेर एकदाची कविता आली. पण ही नेहमीसारखी हसणारी कविता नव्हतीच. ओढलेला चेहरा, रडून सुजलेले डोळे. आल्या आल्या ती एकदम रंगनाथच्या गळ्यात पडली. रंगा, आता काहीतरी ताबडतोब करावे लागेल. उद्या मला पाहायला लोकं येत आहेत. रंगनाथने सुटकेचा निःश्वास टाकला. यात एवढं अर्जंट काय? बरं मग? रंगा, तुला समजत नाहीये. शहरातील तालेवार मंडळी आहे. आमच्यासारखीच. उद्या मला पाहायची फक्त औपचारिकता आहे. लगेच साखरपुडा करून टाकतील. अगं पण तुझं शिक्षण होईपर्यंत थांबणार होते ना दादा? स्थळ चांगले आहे. आमच्या तोलामोलाचं. लग्न होईपर्यंत शिक्षण चालू ठेवतील. मग काय करायचं? रंगा, आपण पळून जाऊया रात्री. रंगनाथची छाती जड झाली. तोंड कोरडं पडलं. बापरे! ओठांवरून जीभ फिरवत तो म्हणाला.
अगं कसं शक्य आहे? तुझ्या दादांना आपण सापडलो तर आपले काय होईल? काही होत नाही. दादांचा माझ्यावर जीव आहे. आणि तुझ्यात काय कमी आहे? शिकलेला, दिसायला चांगला आहे. घरची गरिबी असली तरी दादाकडे रग्गड पैसा आहे. फक्त कुठेतरी जाऊन पटकन लग्न करून टाकू. अगं पण पळून जाणार कुठे? आपल्याकडे पैसा नाही, राहायची व्यवस्था नाही. पैशाची फिकीर नको. मी रात्री कपाटात 3-4 लाख आहेत ते घेऊन येते. शिवाय अंगावर एखादं लाखाचं सोनं आहे. माझी एक मैत्रीण आहे इंदोरला. घरी कोणाला माहीत नाही. तिच्याकडे जाऊ. रात्री मी गुपचूप निघते. रात्रीच्या पॅसेंजरने शहरात जाऊ. तिथून पहाटे इंदोर बस. रंगाचे हातपाय एव्हाना लटलट करू लागले. एवढा मोठा निर्णय, एवढी हिंमत आपण दाखवू शकू? शक्यच नाही. काय झालं रंगा? तू तुझ्या अण्णांना सांग परीक्षा देण्यासाठी शहरात जातोय आणि संध्याकाळीच निघून जा. रात्री स्टेशनला भेटू. आणि पकडले गेलो तर? कसे पकडले जाऊ? मी घरी नाही हे त्यांना कळायलाच त्यांना दिवस उजाडेल. नको कविता, त्यापेक्षा तू काहीतरी कारण काढून त्या मुलाला नाही सांगू शकत नाही का? आणि माझे दादा ऐकणार आहेत? रंगनाथच्या छातीवर मणामणाचे ओझे झाले. त्याला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. नको, असलं धाडस नको. काहीतरी विपरीत व्हायचं. रंगा, दुसरा इलाज नाही. रंगनाथ काही बोलला नाही. तो खाली मान घालून बसून राहिला. रंगा, पटकन बोल. अरे आपण कसेही दिवस काढून घेऊ. आपण एकमेकांवर इतकं प्रेम करतोय ना? मग आता असं मागं हटू नको. नाहीतर उद्या तुला मला विसरावं लागेल. तरीही रंगनाथ काहीच बोलला नाही. खाली घातलेली मानही त्याने वर केली नाही. रंगा, प्लीज, एकदा वरती बघ माझ्या डोळ्यांत. उठ, उशीर होतोय. रंगनाथने नकारार्थी मान हलवली. सॉरी. जेमतेम दोनच शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडले. कविताने एकदा रागाने त्याच्याकडे बघितलं. रंगा, ती रागाने ओरडली, तू माणूस तरी आहे का? छी, लाज वाटते मला माझी. अशा दुर्बळ, निळभट माणसावर जीवापाड प्रेम केलं याची. जा, या गावात असाच पाय घासत मरत राहा. जाते मी. परत कधी माझ्या नजरेसमोर येऊ नको. पाय आपटत रागारागाने कविता निघून गेली. तरी बराच वेळ रंगनाथने नजर वर उचलली नाही. नंतर त्याने एक मोकळा श्वास घेतला. त्याच्या हातापायांत अजूनही सूक्ष्म थरथर चालू होती. स्वतःचा त्याला खूप संताप आला. केवळ आपल्यावरील प्रेमाखातर लाडाकोडात वाढलेली श्रीमंत मुलगी कोणत्याही परिस्थितीत राहायला तयार होते आणि आपण पुरुषासारखे पुरुष असून कच खातो. काय जीवन आहे? ना नोकरी, ना पैसा, ना धंद्यासाठीची धमक, ना प्रेमिकेबरोबर पळून जाण्याचे साहस. जीवनात काही अर्थ राहिला नाही. रंगनाथ विचार करता करता त्याच वाक्यावर आला आणि थांबला. खरंच जीवनात काही अर्थ राहिला नाही. मग कशाला रेटतो हे अर्थहीन जीवन? संपवून टाक. रंगनाथच्या सर्व अंगातून एक उष्ण लहर सरकत गेली. तो उठून उभा राहिला. जीवन संपवण्यासाठी प्रसिद्ध पडकी विहीर इथून फक्त 2-3 किलोमीटर होती. रंगनाथ झपाट्याने विहिरीकडे निघाला. काही मिनिटांतच तो विहिरीजवळ पोचला. विहिरीचीही संरक्षण भिंत अनेक ठिकाणी पडली होती. रंगनाथ आत डोकावला. खोल असली तरी विहिरीत भरपूर पाणी होतं. आत्तापर्यंत किती जणांनी ह्यात जीव दिला असेल? विधवा असूनही गरोदर राहिलेली कमला, दमा आणि क्षयरोगाने त्रस्त असलेला गणपा, दारूच्या व्यसनापायी कंगाल झालेला भिका, आणखीही कितीतरी. असे कित्येक बळी घेतल्यामुळे दुष्काळातही विहिरीचे पाणी आटत नाही असं लोक म्हणायचे. रंगनाथने आजूबाजूला कोणी आहे का बघितलं. चिटपाखरूही नव्हतं. ज्या बाजूने पूर्वी पाणी काढायला जायचं तो सर्व भाग मोकळा होता. रंगनाथ तिथे उभा राहिला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तो पुढे पाय टाकणार तितक्यात "रंगा" अशी हाक त्याला ऐकू आली. चमकून तो मागे झाला. अरे, हा तर अण्णांचा आवाज. त्याने पुन्हा आजूबाजूला पाहिले. कोणीही नव्हतं. अण्णा यावेळेस इथे येणं शक्यही नव्हतं. अण्णांच्या आठवणीने अचानक त्याच्या मनाचा फेर धरला. लहानपणी त्याला घेऊन फिरणारे, त्याचे लाड करणारे अण्णा. त्याला कॉलेजची फी आणि क्लासच्या पैशांसाठी धावपळ करणारे, प्रसंगी लाचार होणारे अण्णा. एम. ए. ला कॉलेजात पहिला आल्यावर देवापुढे पेढे ठेवून डोळे पुसणारे अण्णा आणि गरिबीचा संसार असूनही त्यांना तेवढ्याच तोलामोलाची साथ देणारी आई. हे काय करतोय रंगा तू? अरे, केवढ्या अपेक्षा आहेत तुझ्याकडून अण्णा-आईला. वेड्या, तुझ्या जीवनावर तुझ्या एकट्याचा हक्क नाही, त्यांचाही हक्क आहे. तुझ्यानंतर त्यांचं काय होईल हा विचार तरी केला का? छे छे, काय करायला जात होतो आपण? रंगनाथने डोके हलवले. आई अण्णांच्या आठवणीने त्याचे डोळे भरून आले. ते पुसून तो मागे फिरणार तेवढ्यात त्याच्या पायावरून काहीतरी वळवळत गेलं. घाबरून रंगनाथने बाजूला उडी मारली. ती विहिरीच्या उघड्या भिंतीच्या बाहेर आलेल्या दगडाला लागली. चुन्यातून अर्धवट बाहेर आलेल्या त्या जुन्या दगडाला तो भार पेलवला नाही. तो बाहेर निघाला आणि विहिरीतल्या पाण्याकडे झेपावला. त्याच्यापाठोपाठ रंगनाथही. अगदी शेवटच्या क्षणी त्याने विहिरीचा कठडा धरायचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. विहिरीत धप्प असा आवाज आला. त्यानंतर 2-3 मिनिटे पाण्यात जोरदार खळबळ झाली. एक टिटवी कर्कश ओरडत आली. विहिरीभोवती एक चक्कर मारून तशीच ओरडत पुढे उडून गेली. नंतर विहिरीच्या पाण्यासकट सर्व परिसर शांत शांत होत गेला. सूर्य झपाट्याने अस्ताला जात होता आणि रंगाच्या जीवनाचाही अस्त होत होता.